आज आम्ही जरांगे पाटलांचे त्या आदेशाप्रमाणे चौघांनीही आम्ही अर्ज भरले होते उमेदवारीसाठी कराड दक्षिणमध्ये त्या आणि त्यांच्याच आदेशाप्रमाणे आम्ही अर्जही काढून घेतले. अर्ज काढून घेतल्यानंतर आमच्या चौघांचंही ठरलं की आपण जरांगे पाटलांनी सांगितलंय की तिथला भाजपचा सुपडा साफ करायचा. भाजप सुपडा साफ करायचा म्हणल्यानंतर मग निवडून कुणाला द्यायचं? तर मग पहिल्यांदा जे फडणीसनी आम्हाला जे आरक्षण बाबांनी दिलेलं होतं ते आरक्षण फडणीसनी घालवलं त्यांच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं बाबांनी पहिलं आरक्षण आम्हाला दिलं होतं का तर दिलं होतं, त्या आरक्षणामुळे आम्ही त्यांना पाठिंबा द्यायचं असं सर्वांनी मिळून ठरवलेलं आहे. आणि असा उमेदवार निवडून आला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही हा पाठिंबा देत आहोत आमच्या ह्या चारही उमेदवारातर्फे.
नमस्कार, जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटलांनी आवाहन केलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून अर्ज भरा. त्या पद्धतीने आम्ही अर्ज भरले. त्यांनी माघार घ्या सांगितले, आम्ही माघार घेतली. पण आमच्या दोनशे सात कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून कुणाला नाही, कारण देवेंद्र फडणवीसचा चेला चपाटा रोज काहीतरी करतोय आणि जाती जातीमध्ये भांडणं लावली आणि जे काही गावगाड्यामध्ये गुन्ह्या गोविंदांना राहणारा तरुण आहे तो एकमेकांची घसरून चालवू लागला. मग या ज्या काही नीच प्रवृत्तीला कुठेतरी आळा बसावा आणि ते जे काही कमळ आहे ते महाराष्ट्राच्या हद्दपार करण्यासाठी एक चांगलं नेतृत्व महाराष्ट्राला द्यावं यासाठी आम्ही त्यांना पाठिंबा दिला.
जय शिवराय. मी जनार्दन जयवंत देसाई, कार्वे, राहणार कार्वे. मी जरांगे पाटलांच्या विचाराने चालणारा एक गरजवंत मराठा असून मी दोन हजार तेवीस डिसेंबर पासून जरांगे पाटलांच्या विचाराने कोणतेही मनात राजकारण न ठेवता समाजहिताच्या दृष्टीने मी जरांगे पाटलांच्या विचाराने समाजाची सेवा करत आहे. आणि मी उमेदवारी अर्ज हा जरांगे पाटलांच्या आदेशानुसार भरला होता. आम्ही त्यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त कराडमध्ये उमेदवारी अर्ज भरू नये अशी आम्ही त्यांना विनंती केली होती, परंतु ते म्हणले की दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी आपण जागा मी उमेदवार लढवायचे किंवा उभे करायचे. त्या आदेशानुसार मी उमेदवारी अर्ज भरला. परंतु ज्यावेळेला जरांगे पाटलांनी सांगितलं की आपण सर्वांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यायचे, त्यावेळेला मी त्यांच्या आदेशानुसार उमेदवारी अर्ज हा मागे घेतला. मी कोणता नेता होण्यासाठी अर्ज भरला नव्हता, तर मी जरांगे पाटलांच्या विचाराने चालणारा हे कार्यकर्ता असल्यामुळे त्यांचा आदेश म्हणून मी उमेदवारी अर्ज भरलेला होता. आणि आता अर्ज मागे घेतला, पण आता पाठिंबा कोणाला द्यायचा? तर आम्हाला पाठिंबा देताना मी पहिला विचार केला की ज्या सरकारने जे आमच्या मराठा समाजाच्या उपोषणासाठी आंतरवालीमध्ये जे आंदोलन केलं किंवा उपोषण केलं, त्याला लाठीचार्ज करून आया बहिणींची डोकी फोडली, त्यांना गोळीबार केला, त्या सरकारच्या विरोधात म्हणजे भाजप सरकारच्या विरोधात आपल्याला काही केलं तर समाजामध्ये जनजागृती करावी लागेल आणि भाजपचा संपूर्ण सुपडा साफ कराड दक्षिणमध्ये करण्यासाठी आणि मराठा समाजाला दोन हजार चौदा मध्ये पहिले आरक्षण ज्या पिरतोड बाबांनी दिले त्यांना एक पाठिंबा द्यायचा म्हणून आज आम्ही सर्व चारही उमेदवार एकत्र येऊन बाबांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीशी विना अट कोणत्याही आमिषाला किंवा दबावाला बळी न पडता आम्ही समाजाच्या हितासाठी हा निर्णय घेत आहे आणि बाबांना आमचा पूर्ण पाठिंबा राहील.
मी रवी यादव, कराड दक्षिणमधून माननीय मनोजदादा जरांगे यांच्या आदेशानुसार आम्ही चार उमेदवारांनी अर्ज भरले होते आणि त्यांच्या आदेशानुसारच आम्ही चार जणांनी अर्जाची माघार घेत माघार घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता प्रश्न उरला कुणाला निवडून द्यायचं, तर जरांगे पाटलाच्या आदेशाप्रमाणे ज्यावेळेस आंतरवाली सराटीत अत्याचार झाला, लाठी लाठीचार झाला, त्या लाठीचाराची पहिल्यांदा प्रतिक्रिया आपल्या बाबांनी दिली होती. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की आपल्या आरक्षणासाठी बोलणाऱ्या आपलं नेतृत्व पाहिजे आणि त्यासाठी मी म्हणजे समाजाच्या वतीने आणि आम्ही गरजवंत मराठा असल्याने आम्ही उमेदवार सर्व उमेदवारांनी पाठिंबा दिला बाबा.
हा, मी विवेक कुराडे, तारुक, तालुका कराड. दोन हजार चौदा साली मान्य बाबांनी पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं आणि ते आरक्षण कोर्टात टिकलं नाही आणि त्या त्याचीच कॉपी म्हणून परत दोन हजार अठरा मध्ये देवेंद्र फडणवीसांनी पण तसंच आरक्षण दिलं. पण त्या आरक्षणामध्ये देत असताना ज्या काही त्रुटी कोर्टानं काढल्या होत्या तर त्याच्यामध्ये दुरुस्ती न करता तसंच दिल्यामुळे ते पण परत रद्द झालं. तर आता आता प्रश्न असा येतो की सगळे सोयरेचा अध्यादेश अधिसूचना काढली राज्य सरकारनं, मागच्या शिंदे सरकारने अधिसूचना काढली पण अध्यादेश काढला नाही, म्हणजे त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे मराठा समाजातल्या बऱ्याचशाच युवकांना संधी असूनही एमपीएससी युपीएससी करता येत नाही, करता येणार नाही असे अशी परिस्थिती झाली. तर त्या अधिसूचनेचे अध्यादेशामध्ये रूपांतर करण्यासाठी नवीन सरकार ज्यावेळेस स्थापन होईल त्यावेळेस बाबांनी लक्ष घालावं ह्यासाठी मराठा समाजाचा एक प्रश्न म्हणून आणि गरजवंत मराठ्यांचा पाठिंबा म्हणून आम्ही सगळेजणच बाबांना पाठिंबा देत आहे. त्या निवडणुकीत पूर्ण बहुमताने निवडून.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
आणि एक गरजवंत मराठा समाजाला एक आव्हान करतो, जर बीजेपी किंवा कमळ निवडून आले तर मराठा समाज हरेल आणि मराठा समाज जर हरून द्यायचा नसेल, मराठा समाज जर जिंकवायचा असेल आणि मराठा समाजाची एकी जर अशीच ठेवायची असेल तर बीजेपीला बीजेपीच्या इथल्या उमेदवाराला हरवलं पाहिजे आणि पृथ्वीराज बाबांना बहुमताने निवडून आणले पाहिजे, तरच मराठा समाजाला आरक्षण नक्की मिळेल हे मी पूर्ण विश्वासाने सांगतो.
पृथ्वीराज बाबांचा.
कराडचा स्वाभिमान Prithviraj Chavan.